मी प्रमोद विठ्ठलराव कुटारे, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जांभिया येथे कार्यरत आहे. 69 अहेरी विधानसभा क्षेत्र अंतर्गत मला 208 वटरा खुर्द हा बूथ मिळाला. त्यावेळीस मला दिनांक 18ला 11 वाजता चापर्णी व्यंकटापूर या पोलीस स्टेशनला पोहोचवण्यात आले. त्यानंतर मी 19ला 19/11/2024ला मतदानाच्या बूथच्या ठिकाणी पोहोचण्याकरिता 19ला सकाळला 11 वाजता निघालो आणि आमचा जो बूथ आहे 208 वटरा खुर्द हा बूथ अतिशय दुर्गम भागात असल्यामुळे जंगलातून चालावा लागत होता आणि जंगलातून चालत असताना ते जे पोलीस प्रशासन होते ते आमच्यासोबत होते. त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शन सूचना दिले की काही घाबरायचं नाही आणि जे काही आहे, जे त्यांचे नियम आहे, बोलायचं नाही किंवा व्यवस्थित जे काही त्यांचे आदेश आहे त्याचे फॉलो करायचा आणि तुम्हाला आम्ही सुरक्षित ठिकाणी नेऊ. त्यानंतर त्यांचे जे सूचना आहे त्याचे पालन करत आम्ही जंगलाच्या पायवाटेने निघालो. नदीच्या किनाऱ्यावरून आणि डोंगर दऱ्यातून असा मार्ग काढत काढत गेलो आणि रात्रो 5:30-6 वाजता आम्ही ज्या त्यांचा पॉईंट आहे त्या पॉईंटच्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि रात्रो झाली. रात्रो झाल्यानंतर अंधार पडला, त्याच्यामुळे थोडासा मनात एक भीती पण आनंदही होता. आणि त्याच्यानंतर मी 6 वाजता मग त्या पोलीस प्रशासनाकडूनच आम्हाला जेवणाचा प्लास्टिकमध्ये डबा मिळाला आणि तो जेवणाचा आनंद एक वेगळाच होता. अंधारा रात्रो आम्ही तो जेवण केला आणि त्याचा जो त्यांनी जे इंस्ट्रक्शन दिले का त्या रात्रो तुम्ही जिथं आमचा हाल्ट होता त्या ठिकाणी, आमचा जो मुक्काम होता त्या ठिकाणी मोबाईल बघायचा नाही, तर आम्ही त्या ठिकाणी रात्रभर मोबाईल बघितलं नाही. म्हणजे तो दिवस आमचा बिना मोबाईलनं गेला, त्याचा पण मला आनंद वाटते. आणि पोलीस प्रशासन आणि निवडणूक विभाग का निवडणूक निर्णय अधिकारी 69 अहेरी विभागाचे माननीय जैन साहेब, माननीय गोयल साहेब यांनी अत्यंत सुरळीतपणे मार्गदर्शन करून अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवस्था केले.